नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती करणं सोपं नाही. एकीकडे वेळी अवेळी पडणारा पाऊस आणि दुसरीकडे कीड व रोग यांचा पिकांवर होणारा सतत हल्ला. पण जर का सुरुवातीलाच आपण योग्य उपाययोजना केल्या तर आपण आपल्या पिकाला कीड व रोगीपासून वाचवू शकतो. नमस्कार, मी रेखा आपलं स्वागत करते kisan sobati या आपल्या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कपाशी पिकाला कीड व रोग यापासून वाचवण्यासाठी सुरुवातीला आपण कोणकोणते यांत्रिक उपाय तसेच रासायनिक व जैविक कोणत्या फवारण्या करू शकतो आणि कधी करायला हव्या या संबंधीची सर्व सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, आपण शेती करत असाल आणि अजूनही kisan sobati या आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती असेच माहितीपूर्ण व्हिडिओ मी अपलोड करत असते. आणि चला तर मग आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, लागवडीनंतरचे सुरुवातीचे पंचेचाळीस दिवस कपाशी पिकासाठी फार महत्त्वाचे असतात. याच काळात बियाणांचे अंकुरण, मुळांचा विकास आणि झाडांची उंची वाढते. पण याच काळात वेगवेगळ्या कीड व रोग पिकाला त्रास देऊ शकतात. विशेषतः रस शोषक किडी, ज्यामध्ये मावा, पांढरी माशी, तुडतुडे, काही प्रमाणात फुलकिडे तसेच अळ्या आणि करपा, मर, पिवळसरपणा यांसारखे रोग देखील पिकाला त्रास देतात. त्यामुळे योग्य उपाययोजना करणे गरजेचे आहे. मित्रांनो, सर्वात अगोदर आपण यांत्रिक नियंत्रण उपाय पाहूया. यामध्ये पिवळे व निळे चिकट सापळे यांचा वापर. पिवळे चिकट सापळे पांढरी माशी, तुडतुडे, मावा यांना आकर्षित करून पकडण्यासाठी केला जातो. तसेच निळे चिकट सापळ्यांचा वापर फुलकिड्यांना आकर्षित करण्यासाठी केला जातो. यासाठी हे सापळे प्रति एकर चार ते पाच सापळे काठीच्या साहाय्याने पिकाच्या उंचीच्या थोडे वर वाऱ्याच्या दिशेने लावावे. यानंतर कामगंध सापळ्यांचा वापर. कपाशी तीस दिवसांची झाल्यानंतर शेतात एकरी आठ ते दहा कामगंध सापळे पिकापेक्षा एक ते दीड फूट उंचीवर बसवावेत. यामुळे कीटकांचं मेटिंग अडवलं जातं आणि अळी नियंत्रण करण्यास मदत होते. शक्य असल्यास कीडग्रस्त पाने व अळ्या गोळा करून नष्ट कराव्यात. मित्रांनो, आता आपण रासायनिक नियंत्रण उपाय पाहूया. यामध्ये पहिली फवारणी ही लागवडीनंतर पंधरा ते वीस दिवसांनी करावी. ज्यात आपण थायोमिथोक्झॅम पंचवीस टक्के डब्ल्यू जी, मॅन्कोझेब पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू पी आणि ह्युमिक ऍसिड यांची मिश्र फवारणी किंवा आळवणी करावी.
यामध्ये यांचा जो डोस आहे तो आहे थायोमिथोक्झॅम सहा ते सात ग्राम, मॅन्कोझेब पंचवीस ते तीस ग्रॅम आणि ह्युमिक ॲसिड तीस ते चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यात एकत्र करायचंय आणि आपल्याला सर्व पिकावर समप्रमाणात याची फवारणी करायची किंवा आळवणी करायची आहे. मित्रांनो, थायोमिथोक्झॅम हे सिस्टेमिक कीटकनाशक आहे. हे रोपांच्या आत जाऊन मावा, पांढरी माशी, तुडतुडे यांसारख्या रस शोषक किडींना नियंत्रित करते. तसेच हे कीटकनाशक मुळांद्वारे किंवा पानांद्वारे शोषले जाते आणि हे सुरक्षात्मक व उपचारात्मक दोन्ही पद्धतीने काम करते. मॅन्कोझेब हे प्रोटेक्टिव्ह कॉन्टॅक्ट फंगिसाइड आहे, म्हणजेच हे पानावर थर तयार करतो, ज्यामुळे की बुरशीचा संसर्ग रोखल्या जातो आणि पिकाचं करपा, मर रोग यांच्यापासनं बचाव होतो. आणि त्याच पद्धतीने हे बुरशीच्या बीजांकुराच्या वाढीला अडथळा निर्माण करतो. आणि ह्युमिक ॲसिड हे मुळांची वाढ, अन्नद्रव्य शोषण सुधारण्यासाठी व मातीचा पोत सुधारण्यासाठी फायदेशीर आहे. मित्रांनो, आता दुसरी फवारणी ही लागवडीनंतर तीस ते पस्तीस दिवसांनी करावी. यामध्ये स्पिनोसॅड पंचेचाळीस टक्के एस सी व क्लोरोथॅलोनिल पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू पी यांची मिसळून फवारणी करावी. यांचा जो डोस आहे तो स्पिनोसॅड पाच ते सहा मिली व क्लोरोथॅलोनिल वीस ते पंचवीस ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी करावी. यामध्ये स्पिनोसॅड जे आहे ते कीटकांच्या स्नायू व मज्जातंतूवर परिणाम करतं आणि अळीसाठी हे अतिशय प्रभावी आहे. तसेच कीटक फवारणी झाल्यानंतर काही तासातच अन्न खाणं थांबवतात. क्लोरोथॅलोनिल हे बुरशीच्या अनेक कार्यांवर एकाच वेळी परिणाम करतं. करपा, डिंकासारखी पाने, बुरशीजन्य डाग या रोगांवर हे प्रभावी आहे आणि हे पिकाची रोगप्रतिकारक शक्ती टिकवून ठेवतं. मित्रांनो, आणि ही जी तिसरी फवारणी आहे ती आपण गरज भासल्यास करू शकता. जर का पिकामध्ये पांढरी माशी, मावा, तुडतुडे यांचा प्रादुर्भाव जास्त आढळला तर आपण याची फवारणी करावी. यासाठी इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्के एस एल याची आपण फवारणी करू शकतो. याचा जो डोस आहे तो आहे तीन मिली प्रति पंधरा लिटर पाण्यात मिसळून याची सर्व पिकावर समप्रमाणात फवारणी करावी. हे एक सिस्टेमिक कीटकनाशक आहे जे की पानांतून आत शोषल्या जातं. तसेच मावा, पांढरी माशी, तुडतुडे यांच्यासाठी हे प्रभावी आहे. तसेच हे संरक्षणात्मक व उपचारात्मक या दोन्ही पद्धतीने काम करतं. हे वापरताना काही काळजी घ्यावी की हे कीटकनाशक इतर सिस्टेमिक औषधांबरोबर एकत्र न मिसळता वापरणे उत्तम राहील आणि परागकणास होणारा उपद्रव टाळण्यासाठी हे फुलोराच्या काळात वापरू नये.
मित्रांनो, या सर्व रासायनिक फवारण्या करताना काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये फवारणीसाठी नेहमी स्वच्छ व थंड पाणी वापरा. औषधांचे एकत्रीकरण करताना नेहमी त्यांची कम्पॅटिबिलिटी तपासा, म्हणजेच मिक्स करताना जर का मिश्रण फाटलं तर त्याचा वापर करू नका. एकाच क्रियापद्धतीची औषधे सातत्याने वापरू नका. शिफारस केलेल्या मात्रेप्रमाणेच औषध वापरा. दर पंधरा ते वीस दिवसांनी फवारणी करा किंवा पीक परिस्थितीनुसार बदल करा. कीटकनाशकांचे सतत एकच घटक वापरणे टाळा, बदल करत राहा. कीड व रोगांचे निरीक्षण दर तीन ते चार दिवसांनी करत राहा. मित्रांनो, आता आपण जैविक नियंत्रण उपाय पाहूया. रासायनिक फवारणीमध्ये बदल करत दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने ही औषधे आपण देऊ शकतो. यामध्ये निंबोळी अर्क पंधराशे पीपीएम तीस ते पन्नास मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून याची सर्व पिकावर समप्रमाणात फवारणी करावी. हे रसशोषक किडींच्या प्रारंभिक अवस्थेत वापरल्यास उत्तम परिणाम देतं आणि पाच ते सात दिवसाच्या अंतराने नियमित फवारणी केल्यास कीड नियंत्रणात राहते. तसेच पावसाळी वातावरणात याची फवारणी टाळावी. वर्टिसेलियम लेकॅनी हे एक किलो प्रति एकर आपण वापरू शकतो. फवारणीसाठी एक किलो दोनशे लिटर पाण्यात व्यवस्थित मिसळून घ्यावे व त्याची सर्व पिकावर समप्रमाणात फवारणी करावी. फवारणी करताना हे सतत ढवळत राहावे, गाळ होऊ देऊ नये आणि किडीची लागण दिसताच याचा वापर केल्यास जास्त परिणाम आढळून येतो. हे कीटकाच्या शरीरावर वाढून तो नष्ट करणारा बुरशीजन्य जैविक घटक आहे. यामुळे याला रासायनिक कीटकनाशकांसोबत मिक्स करू नये. यानंतर बेसिलस थुरिंजिएन्सिस हे एक किलो प्रति एकर वापरायचे. यासाठी दोनशे लिटर पाण्यात एक किलो बेसिलस थुरिंजिएन्सिस व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. हे शेंग व सर्व पिकावर समप्रमाणात याची फवारणी करावी. हे अळीच्या अंडी किंवा अळी लहान अवस्थेत असताना वापरल्यास याचा जास्त चांगला परिणाम मिळतो आणि फवारणीनंतर सहा तास पाऊस पडू नये, अन्यथा याचा प्रभाव कमी होतो. बीटी किडीच्या आत जाऊन त्यांचं पचन बिघडवतं आणि अळी नष्ट होते. यालाही रासायनिक औषधांसोबत मिसळू नये. लागवडीनंतर तीस ते पंचेचाळीस दिवसांच्या दरम्यान याची फवारणी केल्यास हे अतिशय उपयुक्त आहे. मित्रांनो, कपाशी पिकाचे आरोग्य टिकवण्यासाठी योग्य वेळेवर योग्य फवारण्या करणे गरजेचे आहे. यामुळेच आपण पिकाला कीड व रोग यांपासून दूर ठेवू शकतो.
माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा आणि हो, तुम्ही कोणती फवारणी करता आणि कोणत्या किडीचा जास्त त्रास होतो हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी kisan sobati या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.